Hmm. Hey. पूर्ण काळा तलाव परिसर पूर्ण दुर्गंधी कचरा आणि महिन्या महिन्याचा कचरा तसा तसा ढिग आहे तो अजिबात उचलत नाही कुठलाही लक्ष नाही सेक्युरिटी पण कुठे आहे कुठे नाही आहे एक दिवस एक लाईट पेटते एक दिवस एक नाही पेटत आणि सर्व एकदम बेकार झालेला आहे आणि वयस्कर लोकांना येऊन इथे रोग व्हायची पाळी आहे लहान मुलांना इथे म्हणजे शरीर सुदृष्टी राहण्यापेक्षा इथे अजून खराब होणार आहे तर लवकरात लवकर साफ करायचा प्रयत्न करा तुमच्याकडनं होत नसेल तर आम्हाला सांगा आम्ही पब्लिक काढून घेतो करू करून घेऊ तुम्ही बाहेर निघायच्या तळावातून बाकी आम्ही काम करू सर्व तुम्ही सोडून द्या तलाव मग आम्ही आमचे सिनियर सिटीजन किंवा आमचं मंडळ स्थापन करून आम्ही ताब्यात घेऊन आम्ही करू आमचं